श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वयंपाकघर म्हणजेच किचन हे आपल्या घरातील मुख्य असं ठिकाण आहे. स्वयंपाकघर म्हटलं की प्रत्येक महिलेचा विशेष असा विषय. हे स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं ऊर्जास्त्रोत. याचं ठिकाणावरून आपलं जीवन जगण्याची ऊर्जा आपल्याला मिळत असते. जर हे स्वयंपाकघर आपण व्यवस्थित ठेवलं नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? अगदी तसंच आपण आंघोळ न करता जर जेवण बनवलं तर त्याचा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वयंपाकघर म्हटलं तर प्रत्येक महिलेचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न. आपण स्वयंपाक करताना आंघोळ न करता जर जेवण बनवले तर त्याचा आपल्या कुटुंबावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवर काय परिणाम होऊ शकतो याची आपण कल्पनासुद्धा केलेली नसते. तसेच आपण त्याचा विचारही करत नाही. काही दिवसांनी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास सुरू होतो. काही अडचणी, काही समस्या नेहमी ह्या येत असतात. अशा त्रासापासून त्रास होऊ नये किंवा त्या त्रासापासून आपण नेहमी लांब असावं म्हणून काही गोष्टी आपण नक्कीच करणं टाळायला हव्यात. मग त्या कोणत्या आहेत त्या गोष्टी, तर चला जाणून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या आपण स्वयंपाक घरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास हा संपूर्ण घराला, संपूर्ण कुटुंबातील व्यक्तींना होत असतो. स्वयंपाकघर हे आपलं घरातील एक पवित्र स्थान आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला तिथून ऊर्जा मिळत असते. तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा सतत वास असतो. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी ही प्रसन्न असते ना, तर ते घर नेहमी आनंदी असते. तेथे कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही. ते कुटुंब सदा आनंदी, समाधानी असं असतं. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे माता अन्नपूर्णा तिथून निघून जाते. तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा कमतरता भासत असते. काही व्यक्तींना सकाळी उठल्याबरोबर चहा पिण्याची सवय असते आणि मग आंघोळ न करता चहा केला जातो, पण यामुळे घर हे अशुद्ध होते.
सकाळी लवकर कामानिमित्त घराबाहेर जावं लागतं हे जरी खरं असलं तरी सकाळी आंघोळ न करता जर स्वयंपाक करणंसुद्धा चुकीचंच आहे आणि स्वयंपाकसुद्धा अशुद्ध असतो. आपण जे जेवण करतो त्याप्रमाणे आपले विचार होत असतात आणि आंघोळ न करता जर जेवण केलेल्या अन्नाची अपवित्रता ही राहत नाही. आपण त्याचा नैवेद्य देखील परमेश्वराला, आपल्या देवांना दाखवू शकत नाही. हे अन्न अशुद्ध असतं आणि तेच अन्न आपण खातो, त्यामुळे आपल्या मनात देखील अशुद्धी निर्माण होत असते. म्हणून या सर्व गोष्टींमुळे घरात दारिद्र्य, आजारपणाला थोडक्यात काय तर यासारख्या प्रकार आमंत्रण देत असतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी नेहमी आंघोळ करावी व नंतरच स्वयंपाकघरात जावं. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. म्हणूनच हे अन्न जे आहे तयार करताना स्वयंपाकघर हे स्वच्छ ठेवावं. काही घरांमध्ये बघा रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे देखील घरातील वातावरण हे दूषित होत असतं. घरातील आजारपण नेहमी वाढू शकतं. बघा आपले जे थोरं मोठे असतात घरातील व्यक्ती त्या देखील सांगत असतात रात्रीची खरकटी भांडी जी आहे ती कधीच साठवून ठेवायची नाही, कारण लक्ष्मी ही घरात पुन्हा येत असते आणि पाहत असते. जिथे आपलं किचन स्वच्छ असतं तिथे माता लक्ष्मी त्या घरात नेहमी प्रसन्न असते. म्हणून रात्रीची जेवणानंतरची भांडी नाही घासली तर किमान धुवून तरी ठेवावी, त्याचं खरकटं जे आहे ते नक्कीच काढावं असं सांगितलं जातं. त्या बघा भांडी लगेच घासून टाकावीत. स्वयंपाक झाला की सर्वात आधी आपल्या घरातील देवाला नैवेद्य दाखवावा आणि जे काही तुम्ही बनवलं आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि जेवण बनवतो त्यानंतर तो आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवतो ना, तेव्हा देवाला नैवेद्य दाखवून आपण जेवण केलं तर ते जेवण राहत नाही, तर त्याचा प्रसाद होतो. म्हणून हे सर्व तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण आंघोळ करून स्वयंपाक करू. त्यामुळे सकाळी कितीही घाई असली तरी आंघोळ करूनच स्वयंपाकघरात जावं. सकाळी लवकर आंघोळ केल्याने काय होते तर बघा तुम्हाला अतिशय कोणतीही बघा गोष्टी ह्या अशक्य नाहीत. बरं, तुमच्या घराच्या व तुमच्या आयुष्यात अशा अनेक गोष्टी अशक्य असणाऱ्या तुम्ही त्या सहज शक्य केल्या आहेत. फक्त सकाळी लवकर उठून आंघोळ करायचे आहे तेवढं तर तुम्ही सहज करू शकता, एवढं तर तुम्हाला सहज शक्य आहे. बघा वेळेवर नाही केली तर त्याचे भलतेच परिणाम होऊ शकतात. आंघोळ ही वेगवेगळ्या वेळेवर केली तरी त्याचे परिणाम तसेच वेगवेगळे होत असतात.
त्यामुळे जेवण बनवताना सकाळी कितीही घाई असली तरी स्वयंपाकघरात जाताना एक नियम हा लावूनच ठेवायचा, आंघोळ करायची आणि नंतरच त्या स्वयंपाकघरात म्हणजेच किचनमध्ये जायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय समर्थ.